परत म्हणायचं आणि की एखाद्या वशीला काढला का पहिल्याच गटाला. बोला की माळ्याचा आहे का कोण म्हणा, माळ्या जास्त माळ लावायची. या बोल त्याला काय होते तेव्हा. शुभ शुभ माळ लावायची म्हणा, माळे जास्त कोण आहे का माळे माळे पाहिजे त्याला काय एवढं
आम्ही व्यावसायिकामधून या ठिकाणी रमेश बोडक्यांना बोलवलं होतं, परंतु या ठिकाणी ते उपस्थित नाहीत.
दुसरे माळ्यापैकी कोण आहे
कारण लक्षात घ्या, कारण लक्षात घ्या, आम्ही माळ्याचा माणूस बोलवलाय, कारण माळ लागली पाहिजे आणि मैदान इथून पुढे होणारी सगळी मैदानं मोठ्या प्रमाणात भरली पाहिजेत, ही आमची या ठिकाणी मनापासून धारणा आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी माळ्यापैकी कोण असेल तरी, तो दुसरं कोण असेल तरी चालेल.
आमचं नाही.
नाही, शेजारी माळी बसलाय पण तो चालत नाही. एखाद्याची मध्ये निघाली म्हणजे परत म्हणायची गण्यानं केलं चिट्ट्यावर बघा.
आपले संग्राम आलाय का आपले कोरेगाव पक्ष झाले की सुरू मन करा आलाय. माझ्या जास्ती नको ना ते कोण
बापूया बापू आंबेकर वडकी पुणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पहिला गट काढायला या ठिकाणी सुरुवात केली जाते. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, स्टेजच्या बाजूने 2 तास राखीव असतील आणि पलीकडची 2 तास राखीव असतील. मधल्या 5 तासाने 5 गाड्या पळणार आहेत आणि स्टेजच्या बाजूने 2 नंबर तास सोडून 3 नंबर तास आहे ते 1 नंबर तास असणार आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे.
सर मी.